वर्ष 2021च्या हिवाळी अधिवेशनात राज्यातील सत्ताधारी महाविकास आघाडी सरकारने महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ अधिनियम 2016 यामध्ये आणखी सुधारणा करण्याकरिता विधेयक मंजूर करून घेतले. हे विधेयक सभागृहात कोणतीही चर्चा न करता मंजूर करण्यात आले. शिवाय या बिलानुसार आता महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री यांना आता कुलपती अशी पदवी प्राप्त होऊन राज्यातील सर्व विद्यापीठांच्या कुलगुरूंच्या अधिकारात थेट हस्तक्षेप किंबहुना अतिरिक्त अन्य अधिकार आता मंत्री महोदयांना प्राप्त होणार आहे. एकंदरीतच विद्यापीठांना आता राजकारणाचा अड्डा बनविण्याचा प्रयत्न हे राज्य सरकार करीत आहे, असे विरोधी पक्ष म्हणजेच भारतीय जनता पक्षाचे मत आहे. या बिलानुसार विद्यापीठांची स्वायत्तता आता धोक्यात येणार असून त्याविरुद्ध राज्यात भारतीय जनता युवा मोर्चाने आंदोलन करण्यास कमर कसली असून या विद्यापीठ कायद्याची अध्यादेशाच्या प्रती जाळून संत गाडगेबाबा विद्यापीठ अमरावती येथे होळी केल्या जाणार होती. मात्र भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयातून युवा मोर्चाचे कार्यकर्ते पदाधिकारी निघत असताना राजापेठ पोलिसांनी भाजपा युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष बादल कुलकर्णी व भाजपा युवा मोर्चा अमरावती शहर जिल्हा अध्यक्ष नगरसेवक प्रणित सोनी यांना ताब्यात घेऊन डिटेन केले व 4 तास पोलीस ठाण्यात बसवून ठेवले. राज्यात ज्या हुकुमशाही पद्धतीने कारभार चाललेला आहे त्यांच्या विरोधात आवाज उचलण्याचा प्रयत्न केल्यास अशा पद्धतीने विरोधी पक्षाचा आवाज दाबण्याचा व दडपशाही करण्याचा राज्य सरकारचा हा दुर्दैवी प्रयत्न आहे, अशी प्रतिक्रिया बादल कुलकर्णी व प्रणित सोनी यांनी दिली आहे. येत्या काळात या बिलाच्या विरोधात मोठ्या प्रमाणात आंदोलन उभे केले जाणार असे सुद्धा सांगण्यात आले. Vidarbha news bureau, Amravati.